सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग म्हणजे सौंदर्याची खाण, पर्यटकांना भुरळ घालणारा हा जिल्हा. येथील निसर्गसंपन्न परिसर आणि समुद्र पर्यटकांना खुणावतो. हेच लक्षात घेऊन पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत सजग असलेले व्यावसायिक नंदू तारी यांनी मेड फॉर यू नावाचे agro tourism with adventure activities असं रिसॉर्ट सावंतवाडी येथून जवळच असलेल्या सोनुर्ली गावात साकारले आहे. नंदू तारी यांनी आपल्या पर्यटनाला एक वेगळ्या पद्धतीची उंची बहाल करताना येथे ॲग्रो टुरिझमच्या माध्यमातून पर्यटकांना विविध सुखसुविधा देण्याचा मानस ठेवत एक जानेवारी दोन हजार सव्वीस आजच्या दिवशीच या सर्व सुविधांचं उद्घाटन सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नंदू तारी, करुणेश तारी, क्रिश तारी, सौ समिधा तारी तसेच वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष राजन गिरप व सौ गिरप, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सामाजिक क्षेत्रातील एक मोठं व्यक्तिमत्व ॲडव्होकेट नकुल पारसेकर, नंदू शिरोडकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, ज्येष्ठ पत्रकार राजू तावडे, बांदागावचे माजी सरपंच अशोक सावंत, लाडू धुरी, अजय पावसकर, संजय चांदेकर, सुषमा नाटेकर यांसह तारी कुटुंब आणि त्यांच्यावर प्रेम करणारे विविध मान्यवर उपस्थित होते. दरम्यान या पर्यटनाला चालना देण्यासाठी नक्कीच <clears throat> नागरिक आणि पर्यटक येथे भेट देतील असा आशावाद सावंतवाडीचे युवराज लखम सावंत भोसले यांनी व्यक्त केला आहे. या ॲग्रो टुरिझममध्ये gocarling, zip cycle, zorbing, A T V, dirt bikes, tractor ride, boating, bullock cart ride, rifle shooting, archery, zipline, kayaking, obstacle course tower, swimming pool अशा विविध पर्यटकांना खुणावणाऱ्या सुविधा नंदू तारी यांनी उपलब्ध केल्या आहेत.
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा हा एक पर्यटन जिल्हा म्हणून अनेक वर्ष झाले आता खऱ्या अर्थाने पर्यटन कात टाकतंय. नरेंद्र तारी ह्या ध्येयवेड्या माणसानं सोनुर्ले या गावामध्ये अप्रतिम मेड फॉर यू नावाचा रिसॉर्ट आता डेव्हलप करतोय. या रिसॉर्टमध्ये आज नवीन वर्षाच्या निमित्तानं झीपलाईन आणि विविध क्रीडा ज्या आहेत त्या क्रीडांच्या माध्यमातून इथे विरंगुळा निर्माण करून एक प्रकारे पर्यटकांना चांगली सुविधा आणि पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी हे रिसॉर्ट आता फार मोठी भूमिका बजावणार आहे.
सावंतवाडी संस्थांचे सन्माननीय युवराज अ, लखमराजे भोंसले यांच्या हस्ते आत्ता उद्घाटन झालेलं आहे. ॲडव्होकेट नकुल पारसेकर असतील अ, आणि वेंगुर्लाचा चेहरा मोहरा ज्यांनी बदलून टाकला ते उपक्रमशील असे नगराध्यक्ष राजनजी गिरप असतील, अनेक अ, महानुभाव या ठिकाणी आहेत. मी जातोय सर्वप्रथम युवराज यांच्याकडे. अ, साहेब, नवीन वर्षाच्या तुम्हाला प्रथमतः शुभेच्छा. अ, आज खऱ्या अर्थाने अ, तुम्ही वारंवार बोलून आपला यापूर्वी पण अनेकदा बोलून दाखवलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी व्यावसायिक मंडळी आहे पर्यटनाच्या दृष्टीने त्यांनी विकासाच्या सोबत यायला पाहिजे, नवीन नाविन्यपूर्ण असं पर्यटन विकसित करायला पाहिजे. आज ह्या आज जे तुम्ही बघितलं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही उद्घाटन केलं किंवा ज्या पद्धतीने आता इथे झिपलाईन बघतोय, ही सगळी अ, क्रीडाची जी साहित्य आहे, आज अ, नंदूजी तारी साहेबांनी हे जे काही उभं केलं आहे, काय सांगाल?
पहिलं मी नंदू तारी साहेबांचं मी त्यांना शुभेच्छा देतो की असं म्हणजे मेड फॉर यू रिसॉर्ट इथं म्हणजे सोनुर्ली गावामध्ये इथं स्थापन केलं आणि काहीतरी वेगळं केलंय, म्हणजे बाकी इतर लोकांपेक्षा भरपूर वेगळं केलेलं आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण एकदा तरी येऊन पाहावं, म्हणजे आपले इतर लोक आणि मग बाकीचे पर्यटन तरी येणारच शंभर टक्के, पण आपले इतर लोकल लोक असतील इथं येऊन बघा. आणि नवीन वर्ष आज पहिलाच तारीख आहे, तर मी पहिलं सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि असं उपक्रम म्हणजे मला इथं म्हणजे उद्घाटनाला बोलवलं, खरंच म्हणजे एक चांगलं वाटतंय की पहिला दिवस वर्षामध्ये एक चांगलं वेगळं काहीतरी उपक्रम उभारलं राहिलेलं इथं आपल्या अ, जिल्ह्यामध्ये. तर खरं मी त्यांना शुभेच्छा देतो तारी साहेबांना आणि त्यांच्या पुरा परिवारांना.
अ, बाबा, एक शेवटचा एक प्रश्न. अनेकदा आपण आपणही बोलून दाखवला की आपला सुजलाम सुफलाम जिल्हा जर व्हायचा असेल तर इथली जी निसर्ग संपदा आहे ती जोपासून आपण म्हणजे इकोसिस्टीम जी आहे त्याला धक्का न पोचता पर्यटन विकसित झालं पाहिजे आणि तेच काम तारी साहेबांनी केलेलं आहे.
हो.
इतरांना, इतर जे काही उद्योजक आहेत त्यांना तुम्ही अ, एक युवराज या नात्याने काय आवाहन करता?
नाही, इथं पण आपण बघितलं, म्हणजे इथं साधारण अ, तारी साहेबांनी सांगितलं इथं सव्वीस एकर आहे.
हम्म.
त्यांनी पण म्हणजे झाडी तसेच आहे, नुसतं साफ सगळं केलेलं आहे. आणि इथं म्हणजे सायकलिंगचं झिपलाईन केलंय, रोलर जो रोलर झिपलाईन केलंय आणि मागच्या वेळी ते गोकाटिंग आणि ते होतंच, पण ह्या पद्धतीने चांगली दिशेमध्ये चाललेलं आहे. आणि मी पण सांगेल की सगळ्यांना सांगेल की कुठेतरी आपण पर्यावरण जपून चांगलं काहीतरी करावं. म्हणजे लोक पर्यावरणासाठी येतात आणि शांतपणासाठी येतात, म्हणजे मोठ्या शहरी सोडून कुठेतरी शांत बसून आरामात आराम करून इथं त्यांना आवडेल, आनंद होईल.
हम्म. आनंद.
तसंच त्या पद्धतीने इथं या लोक येतील. तर तसंच मी म्हणेल आणि मी सगळ्या लोकांना म्हणेल की असंच काहीतरी चांगलं उपक्रम, चांगलं उद्योजक, असंच काहीतरी चांगलं करा इथं.